थंडीच्या दिवसात निरोगी राहण्यासाठी घ्या हा आयुर्वेदिक चहा. याचे फायदे ऐकून चकितच व्हाल. मंडळी, हिवाळा आला की आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात. यात अनेक घरगुती उपायांचा अधिक समावेश असतो. मसाल्यांमध्ये वापरली जाणारी एक महत्त्वाची गोष्ट या दिवसात फार फायदेशीर ठरते, ती म्हणजे लवंग. लवंगमध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुण आहेत. लवंग गरम असल्याने हिवाळ्यात याचं सेवन करणं अतिशय महत्त्वाचं वाटतं. यात phosphorus, potassium, protein, iron, sodium, carbohydrates, calcium आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. इतकंच नाही तर यात व्हिटॅमिन ए आणि सी सुद्धा असतं. त्यामुळे याचे आरोग्याला अनेक फायदे होतात आणि अशातच हिवाळ्यात लवंगचा चहा सेवन केल्याने याचा फायदा आपल्या शरीराला होतो आणि निरोगी राहण्यासाठी हे फारच फायदेशीर ठरतं. चला तर मग जाणून घेऊया की हा आयुर्वेदिक लवंगेचा चहा पिण्याचे काय फायदे आहेत. तर याचा पहिला फायदा असा की पचनक्रियेशी संबंधित समस्या. लवंगचा चहा पचनक्रियेसंबंधी समस्या दूर करण्यास फायदेशीर आहे. लवंगीचा चहा पचनक्रिया चांगली करतो आणि ॲसिडिटी कमी करतो. जेवण करण्याआधी लवंग चहा सेवन केल्यास लाळ अधिक प्रमाणात तयार होते आणि याने अन्न पचन होण्यास मदत होते. दुसरा फायदा आहे दातांचं दुखणं. ज्या लोकांना दातांमध्ये वेदना होण्याची समस्या असते त्यांना हा चहा आवर्जून घ्यावा. यात अँटीबॅक्टेरियल गुण असतात. लवंगचं तेल दातांच्या वेदना दूर करण्यासाठी फार फायदेशीर आहे. लवंगचं तेल लावल्याने वेदना लगेच दूर होतात. तसेच दातांमध्ये वेदना होत असताना तोंडात एक लवंग ठेवली आणि काही वेळाने बारीक चावून खाल्ल्यास वेदना कमी होतात. नंबर तीन, आर्थरायटिस. जर तुम्ही आर्थरायटिसच्या वेदनांनी हैराण झाले असाल तर अशात लवंगाचा चहा तुम्हाला आराम देऊ शकतो. यात असलेल्या एनाल्जेसिक तत्वांमुळे सांधेदुखी, मांसपेशीमध्ये वेदना आणि सूज कमी केली जाते. तसेच लवंगेच्या तेलाने प्रभावित जागेवर शेकल्यासही याचा फायदा होतो. पहा, हिवाळ्यामध्ये सांधेदुखीची अनेक जणांना समस्या असेल तर तुम्ही हा चहा किंवा या लवंगेच्या तेलाचा असा वापर केला तर नक्कीच तुम्हाला आराम मिळेल. चौथा फायदा आहे डोकेदुखी. डोकेदुखी होत असेल तर लवंग बारीक करून लगेच कपाळावर लावल्यास याचा फायदा होतो. लवंगाचं तेलही डोकेदुखी कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. खोबऱ्याच्या तेलात लवंगाच्या तेलाचे काही थेंब मिश्रित केल्यास हे तेल आपल्या कपाळावर जर लावले तर आपल्याला डोकेदुखीतून आराम मिळेल. सहा, तोंडाची दुर्गंधी. लवंगाचा चहा प्यायल्याने तोंडाची दुर्गंधी दूर होण्यास मदत मिळते. यात आढळणारे पोषक तत्व तोंडाच्या दुर्गंधीशिवाय हिरड्यांमधून रक्त येण्याची समस्या दूर करण्यास सुद्धा मदतगार ठरतात. तर आता हा चहा कसा करायचा? तर लवंगाचा चहा तयार करण्यासाठी चार ते पाच लवंगा उकळून घ्या. यात मध मिश्रित करून दिवसातून दोन ते तीन वेळा याचे सेवन करा. याने अस्थमाच्या रुग्णांना फायदा होतो.
तर मंडळी, हे होते लवंगेचा चहा हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये घेण्याचे फायदे. तर नक्कीच तुम्ही हिवाळ्यामध्ये या चहाचं सेवन करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. आणि ह्या वरीलप्रमाणे काहीच उपाय करणं तुम्हाला जर जमलं नाही तर दिवसातून एक ते दोन लवंगा चावून खाल्ल्या तरी आपल्याला त्याचा फायदा होतो. तर मग नक्कीच या उपायांचा अवलंब करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.